संपूर्ण राज्यासह देशभरात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन झाले अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत सज्ज आहेत महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने व आनंदाने दरवर्षी साजरा करण्यात येतो समाजसेवक नितेश पाच दिवस भिवंडी तालुक्यातील ठाकराच्या पारा ओम बिला निवास येथे गणपती बाप्पाची व गौरी मातेचे विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर हो सुख समृद्धी हो हीच गणपतीचे चरणी प्रार्थना करत असल्याचे शंकर म्हणाले कुटुंबीय एकत्र येत आज गणपती बाप्पा आला आनंद झालाय वातावरण आहे भिवंडी शहर व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली गणपती बाप्पाच्या मकराला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे तसेच बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने येत आहेत मोठ्या आनंदाने गणपती बाप्पाची मनोभावाने सेवा करताना दिसत आहे सर्व गणेश भक्तांना आणि गौरी भक्तांना माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा हा गणपतीचा सण आणि गौरीचा सण हा एक आनंदाचा क्षण आहे एक मी गणपती चरणी प्रार्थना करतो क सर्व गणेश भक्तांना सुख समृद्धी आरोग्य लाभो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करतो त्यांना गौरी आणि गणपतीचा खूप खूप शुभेच्छा थंडीवासियांना माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे आणि माझ्या धर्मराजा ग्रुपतर्फे खूप खूप शुभेच्छा